नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ग्रंथालय व माहितीशास्त्र पदवी अभ्यासक्रमाच्या ज्या काही विद्यार्थ्यांना यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या अभ्यासक्रमास प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना ज्या काही होम असाइनमेंट लिहायच्या असतात, त्या होम असाइनमेंटबद्दल चर्चा करणार आहोत. आणि ॲक्च्युली LIB 001 जो B.Lib Bachelor of Library and Information Science या विषयाचा जो पहिला पेपर आहे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचा LIB 001 ग्रंथालय आणि समाज किंवा लायब्ररी अँड सोसायटी या विषयासाठी शैक्षणिक वर्ष 24 आणि 25साठी कोणते असाइनमेंटमध्ये प्रश्न दिलेले आहेत आणि ते कशा पद्धतीने सोडवायचे यावर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचे मला फोन आले, मेसेज आले की सर, असाइनमेंट कशा लिहायच्या आणि प्रश्नाचं उत्तर कसं लिहायचं, त्याची मांडणी कशी करायची. तर त्यामध्ये मग आता विस्तृत असा व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. आता विद्यापीठाने या शैक्षणिक वर्षापासून असाइनमेंट ऑनलाईन घ्यायच्या संदर्भामध्ये त्यांचं नोटिफिकेशन आलेलं आहे, पण अजून त्याच्या संदर्भामध्ये ऑनलाईन असाइनमेंट कशा डाउनलोड करायच्या, कशा लिहायच्या याबद्दल त्यांनी काही अधिकृत माहिती दिलेली नाही. तर त्या संदर्भात जेव्हा नोटिफिकेशन येईल त्यावेळेस आपण त्या कशा लिहायच्या, ऑनलाईन लिहायच्या का ऑफलाईन लिहायच्या या आपण त्यावेळेस आपण चर्चा करू. पण आता त्यांनी जे काही असाइनमेंटमध्ये जे काही प्रश्न दिलेले आहेत LIB 001 ग्रंथालय आणि समाज या विषयावर आपण प्रथमतः चर्चा करूया. तर असाइनमेंट लिहिताना सुरुवातीला आपण काही जनरल सूचना देखील विचारात घेणं गरजेचं आहे. त्यांनी काही जनरल इन्स्ट्रक्शन देखील त्या असाइनमेंटमध्ये दिलेले आहेत. तर ते प्रश्न आपण व्यवस्थित वाचले पाहिजे. ते प्रश्न वाचत असताना त्या प्रश्नांचं उत्तर लिहिताना आपल्याला जे काही स्टडी मटेरियल किंवा पुस्तकं दिलेली आहेत त्यामध्ये word to word, sentence to sentence copy न करता तो प्रश्न किंवा तो टॉपिक किंवा ती कन्सेप्ट याचं आपल्याला व्यवस्थित आकलन करून आपल्याला झालेलं आकलन आपल्या प्रमाण भाषेच्या शैलीत आपण मांडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि असाइनमेंट आपण स्वहस्ताक्षरातच लिहिल्या पाहिजे. त्याच्यामध्ये प्रिंटेड वगैरे असाइनमेंट तिथं अलाउड नाही. असाइनमेंटमध्ये त्यांनी जे काही फॉर्मॅट दिलेला आहे तर प्रथमतः नेम ऑफ the learners म्हणजे विद्यार्थ्याचे नाव, त्याचा कोर्स कोड, आपला जो काही बिलिपचा कोर्स कोड आहे P04, त्यानंतर आपला PRN number आणि बाकीची जी काही इसेन्शियल इन्फॉर्मेशन आहे ती त्यामध्ये भरायची आहे किंवा फिलअप करायची आहे आणि त्यानुसार मग आपल्याला असाइनमेंट लिहायला सुरुवात करायची आहे. तर असाइनमेंट लिहिणं म्हणजे एक आपली त्या अभ्यासक्रमाचं आपल्याला किती आकलन झालेलं आहे त्याची ती एक पूर्वतयारी आहे. त्यामुळं त्या पूर्वतयारीच्या दृष्टीने आपण असाइनमेंट लिहायचा प्रयत्न केला पाहिजे की जेणेकरून आपल्याला वर्षाच्या शेवटी थेरी पेपरमध्ये त्या कन्सेप्ट व्यवस्थित मांडता येईल, स्वतःच्या शैलीमध्ये प्रमाण भाषेच्या शैलीमध्ये लिहिता येईल, अशा पद्धतीने ती तयारी करावायची आहे. तर आपण प्रथम पहिला प्रश्न जर विचारात घेतला ग्रंथालय आणि समाज या असाइनमेंटमधला शैक्षणिक वर्ष 2024 आणि 25चा ग्रंथालय शास्त्राच्या 5 सिद्धांतांची सविस्तर चर्चा करा. आता त्याच्यामध्ये 4 प्रश्न दिलेले, प्रत्येक प्रश्नाला 5 गुण आहेत, म्हणजे 20 मार्काचं त्याच्यामध्ये वेटेज आहे. तर हे मार्क आपले अंतिम गुणपत्रिकेमध्ये देखील येणार आहे. त्यामुळे थोडंसं आपण सिरियसली घेऊन, म्हणजे थोडंसं सिन्सिअरली घेऊन आपण व्यवस्थितरित्या ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि ते प्रश्न सोडत असताना आपण तो टॉपिक, ते स्टडी मटेरियल, तो सिलेबसनुसार अभ्यासक्रम, त्यातील सर्व काही जे बारीक संकल्पना आहे त्या बारकाईने वाचल्या पाहिजे. तर पहिला प्रश्न मी तुम्हाला सांगितला, ग्रंथालय शास्त्राच्या 5 सिद्धांतांचं सविस्तर वर्णन करा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपले जे ग्रंथालय शास्त्राचे जनक आहे डॉक्टर शियाली रामामृत रंगनाथन यांनी 1928 मध्ये ग्रंथालय शास्त्राचे 5 सिद्धांत सांगितलेले आहेत. आणि ते सिद्धांत ग्रंथालय कुठलंही असो, अगदी शैक्षणिक ग्रंथालयापासून संशोधन ग्रंथालयापर्यंत, सार्वजनिक ग्रंथालय अशा सर्व प्रकारच्या ग्रंथालयांमध्ये दैनंदिन कामकाज करत असताना या 5 सिद्धांतांचं उपयोजन आपल्याला सर्वांना करावं लागतं. म्हणजे अगदी ग्रंथालय शास्त्राच्या ज्या सिद्धांतानुसार पूर्वी देखील ग्रंथालयांचं काम चालत होतं आणि आज देखील चालत आहेत, हे महत्व या सिद्धांतांचं तितकंच महत्वाचं आहे. तर आपण या सिद्धांतांचा अभ्यास करत असताना पहिला सिद्धांत सांगितलेला आहे, ग्रंथ हे उपयोगासाठी आहे, बुक्स आर फॉर यूज. आता हे सर्व बघत असताना आपण पूर्वीची जर 1928 पूर्वीची जर पार्श्वभूमी विचारात घेतली तर त्यावेळेस आपण पारतंत्र्यात होतो, शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार झालेला नव्हता, लोकशाहीचे मूल्य नव्हते, मुद्रणकलेचा शोध लागलेला नव्हता आणि ज्ञान आणि माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याची साधने अतिशय मर्यादित होती. अगदी ताम्रपट, शिलालेख हस्तलिखित स्वरूपामध्ये माहितीचं, इन्फॉर्मेशनचं स्टोरेज होत होतं आणि साहजिकच त्याच्या मल्टिपल कॉपीज तयार होण्यासाठी खूप मोठ्या अडचणी येत होत्या. आणि त्यामुळे कुठलाही हस्तलिखित शिलालेख, ताम्रपट वाचकांकडे जाऊन हरवू नये म्हणून त्याचं जतन केलं जात होतं आणि या जतनाच्या माध्यमातून ज्ञान लोकांपर्यंत पोहोचवण्याऐवजी ज्ञानाचा फक्त आपण स्टोरेज किंवा संग्रह करत होतो. आणि ते सर्व पद्धती बदलवण्यासाठी डॉक्टर SR Ranganathan यांनी सिद्धांत सांगितला, ग्रंथ हे उपयोगासाठी आहे. मग ग्रंथांचा जास्तीत जास्त उपयोग व्हायला पाहिजे, त्यासाठी ग्रंथालयाची जागा ही वाचकांच्या सहज वाचकांना जाता येईल इतक्या मध्यवर्ती ठिकाणी असली पाहिजे. अगदी जर शहरातलं आपण उदाहरण दिलं सार्वजनिक ग्रंथालयाचं तर ते शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असावे, महाविद्यालयीन ग्रंथालय महाविद्यालयाच्या मध्यवर्ती ठिकाणी असावे, संशोधन ग्रंथालय, जिथं संशोधकांचं संशोधन चालू आहे, त्यांना सहज त्या जागेवर पोहोचता येईल इतकं सोयीची जागा असावी. यानंतर ग्रंथालयाची वेळ सुद्धा ग्रंथालयाचे जे वाचक आहे त्या वाचकांच्या सोयीची असली पाहिजे. ग्रंथालयाची इमारत, जे ग्रंथालयाचे सर्व प्रकारचे विभाग आहे, या विभागांचं दैनंदिन कामकाज चांगल्या पद्धतीने करता येईल अशी अद्ययावत फर्निचरयुक्त इमारत असली पाहिजे. आणि ह्या सर्व गोष्टी ही ग्रंथालय सेवा परिणामकारक देण्यासाठी ग्रंथालय कर्मचारी देखील प्रशिक्षित असणं गरजेचं आहे. यावर या पहिल्या सिद्धांतामध्ये डॉक्टर S. R. Ranganathan यांनी भर दिलेला आहे. दुसरा सिद्धांत आहे, प्रत्येक वाचकाला त्याच्या तिच्या आवडीचा ग्रंथ मिळाला पाहिजे. Every reader his or her books. मग त्यामध्ये त्यांनी काही प्रत्येक वाचकाला पुस्तक मिळण्यासाठी राज्य शासनाची काही कर्तव्य सांगितलेले आहे. ग्रंथालय चालकांची देखील काही कर्तव्य सांगितलेले आहे. ग्रंथालय चालकांनी ग्रंथांची निवड, योग्य कर्मचारी निवड आणि कर्मचाऱ्यांची देखील त्या सिद्धांताचं उपयोजन करताना काही कर्तव्य सांगितलेले आहेत. कर्मचाऱ्यांनी ग्रंथालय सेवाच ग्रंथालयाचं दैनंदिन काम करत असताना वाचकांच्या सोयीनुसार वेगवेगळ्या प्रकारच्या ग्रंथसूची, सार संग्रह, निर्देश साधने आणि ग्रंथालयामार्फत वेगळ्या वेगळ्या दिल्या जाणाऱ्या सेवा ह्या परिस्थिती सापेक्ष आणि वाचकाभिमुख असल्या पाहिजे. या दृष्टीने आपण जर विचार केला तर दुसऱ्या सिद्धांताचं देखील उपयोजन करता येईल. ग्रंथालय शास्त्राचा जर तिसरा सिद्धांत आपण विचारात घेतला तर प्रत्येक ग्रंथाला वाचक मिळाला पाहिजे. प्रत्येक ग्रंथाला वाचक मिळवण्यासाठी ग्रंथालयामध्ये वाचकांना मुक्त प्रवेश दिला पाहिजे. यानंतर लिस्ट ऑफ न्यू अरायव्हल्स, ग्रंथ प्रदर्शन, ग्रंथालय तालिका, ग्रंथांचं वर्गीकरण, suggestion box, feedback system, user friendly library services अशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या सर्व्हिसेस ग्रंथालयामार्फत देऊन प्रत्येक ग्रंथाला वाचक मिळवून देण्याबाबत आपण जाणीवपूर्वक प्रयत्न केले पाहिजे. ग्रंथालय शास्त्राचा चौथा सिद्धांत, वाचकाचा वेळ वाचला पाहिजे, म्हणजे save the time of the reader. मग वाचकाचा वेळ वाचण्यासाठी ग्रंथालयामध्ये वाचकाला मुक्त प्रवेश, ग्रंथांचं वर्गीकरण, तालिकीकरण, योग्य अशा तालिकीकरण आणि वर्गीकरणाच्या संहितेनुसार ग्रंथालयाच्या पुस्तकांची सर्क्युलेशन किंवा देवघेव पद्धती अतिशय वाचकांचा वेळ कसा वाचेल या दृष्टीने असली पाहिजे. एकंदरीतच ग्रंथालयाचं दैनंदिन कामकाज वाचकांना नजरेसमोर ठेवून वाचकांचा वेळ कसा वाचेल या दृष्टीने नियोजन करणं गरजेचं आहे. यानंतर शेवटचा आणि पाचवा सिद्धांत डॉक्टर S. R. Ranganathan यांनी सांगितलेला आहे, library is a growing organism, म्हणजे ग्रंथालय ही वर्धिष्णू संस्था आहे. यामध्ये त्यांनी ऑर्गॅनिझम म्हणजे एक वेगळ्या प्रकारची कन्सेप्ट किंवा शब्द वापरलेला आहे आणि तो जीवशास्त्रीय शब्द आहे. ग्रंथालयाचा ग्रंथसंग्रह, ग्रंथालयातील कर्मचारी, ग्रंथालयाचे वाचक यांची वाढ ही सजीवाप्रमाणे होत असते. म्हणजे जशी सजीवाची किंवा लहान मुलाची जशी वाढ होत असते, मोठ्या व्यक्तीची सुद्धा जशा प्रकारे वाढ होत असते, तशीच ग्रंथालयाची देखील सर्वांगीण वाढ होत असते. त्यामध्ये ग्रंथालयामध्ये संख्यात्मक वाढ होते आणि गुणात्मक वाढ होते. मग संख्यात्मक वाढीमध्ये दिवसेंदिवस ग्रंथालयाचे पुस्तकं वाढतात, कर्मचारी वाढतात, वाचकांची संख्या वाढते आणि ग्रंथालयीन सेवा ही अधिकाधिक वाचकाभिमुख करत असताना ग्रंथालयीन सेवांमध्ये परिणामकारक बदल करून त्या जास्तीत जास्त युजर फ्रेंडली करण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणजे थोडक्यात या पाचव्या सिद्धांताचं उपयोजन केलं जातं. मग यामध्ये ग्रंथालयाची सामुग्री, वाचक वर्ग, सेवक वर्ग, ग्रंथसंग्रह आणि ग्रंथालयाचं आधुनिकीकरण आणि ग्रंथालयाची भविष्यातील तरतूद, अगदी पुस्तक खरेदी करण्यामध्ये पुस्तकांची निवड करण्यापासून तर कालबाह्य जीर्ण झालेले पुस्तक रद्दबातल करण्यापर्यंतच्या सर्व प्रकारच्या कामांचा समावेश होतो. आणि हे सर्व आपण पाच सिद्धांत अशा पद्धतीने त्या पहिल्या प्रश्नामध्ये मांडणं गरजेचं आहे. आता उत्तर किती पेजेस लिहायचं, काय लिहायचं हा नंतरचा प्रश्न आहे, पण आपलं उत्तर आशययुक्त म्हणजे कंटेंट चांगलं क्वालिटेटिव्ह आपल्या उत्तरामध्ये कसं येईल आणि आपल्या भाषेत आपण मांडण्याचा जर प्रयत्न केला तर आपल्याला वार्षिक फायनल एक्झाममध्ये किंवा थेरी पेपरमध्ये ते उत्तर चांगल्या प्रकारे मांडता येईल. यानंतर दुसरा प्रश्न आहे, भारतीय राष्ट्रीय ग्रंथालय यावर टीप लिहा. आता आपल्या सर्वांना माहिती आहे, प्रत्येक देशामध्ये जे काही ग्रंथालय असतं त्या त्या देशातील सर्व प्रकारच्या वाचन साहित्याचा संग्रह, वाचन साहित्याचं विश्लेषण आणि वाचन साहित्याची प्रतिप्राप्ती करण्याचं काम त्या त्या देशातलं राष्ट्रीय ग्रंथालय करत असते. भारतीय राष्ट्रीय ग्रंथालयाची जी स्थापना झालेली आहे तर तो काही देशामध्ये जो काही कॉपीराईट ऍक्ट आहे त्याच्या अनुषंगाने भारतीय राष्ट्रीय ग्रंथालयाची स्थापना झालेली आहे आणि ती शासकीय अर्थसहाय्याच्या माध्यमातून देशात प्रकाशित होणारे सर्व प्रकारच्या प्रकाशनांचा संग्रह आणि ह्या ग्रंथालयामार्फत राष्ट्रीय ग्रंथसूची देखील प्रकाशित केली जाते आणि परदेशातील देखील पुस्तकांचा संग्रह केला जातो. परदेशातील कोणते पुस्तकाची आपल्या देशाच्या संबंधित लिहिले गेलेले पुस्तक आहे, आपल्या देशाविषयी माहिती देणारे पुस्तक आहे, यांचा देखील जतन, संवर्धन, विश्लेषण आणि माहितीची प्रतिप्राप्ती केली जाते. राष्ट्रीय संयुक्त तालिका, संघ तालिका, गतकालीन साहित्याच्या नोंदी अशा प्रकारच्या सूची तयार केल्या जातात. अशा प्रकारे वेगवेगळ्या टप्प्यांनुसार या ग्रंथालयाची वाढ होत आलेली आहे. त्यामध्ये पहिला कालखंड आहे, दुसरा कालखंड आहे आणि तिसरा कालखंड आहे. पहिले दोन कालखंड हे स्वातंत्र्यपूर्व काळातले असून तिसरा कालखंड हा स्वातंत्र्योत्तर काळातला आहे. त्यामध्ये 1 फेब्रुवारी 1953 रोजी केंद्रीय मंत्री मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या हस्ते या राष्ट्रीय ग्रंथालयाची स्थापना करण्यात आलेली आहे. मनुष्यबळ मंत्रालय यांच्या मार्फत हे नॅशनल लायब्ररी कलकत्ताचं काम चालतं. त्यामार्फत इंडियन नॅशनल बिब्लिओग्राफी पब्लिश केली जाते आणि या ग्रंथालयाचे त्याच्या दैनंदिन कामाच्या स्वरूपानुसार वेगवेगळ्या प्रकारचे 8 विभाग पडतात. प्रत्येक विभागाचे देखील उपविभाग पडतात. थोडक्यात आपल्या देशातील प्रकाशित होणाऱ्या सर्व प्रकारच्या वाचन साहित्याचे संग्रह करण्याचं काम आणि प्रत्येक वाचन साहित्याला ISBN number देण्याचं काम या ग्रंथालयामार्फत केलं जातं आणि एक चांगल्या प्रकारचा वाचन साहित्य संग्रह विकसित करून एक देशभरातील ज्ञानाचं जतन, संवर्धन, प्रचार आणि प्रसार करण्याचं काम हे राष्ट्रीय ग्रंथालय करतं. अशा प्रकारे आपण दुसऱ्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये टीपमध्ये यायला पाहिजे. यानंतर तिसरा प्रश्न या असाइनमेंटमध्ये दिलेला आहे, महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय कायद्यातील तरतुदी लिहा. आता आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या राज्यांनी आपली सार्वजनिक ग्रंथालय सेवा देण्यासाठी काही कायदे केलेले आहेत. त्यामध्ये महाराष्ट्राने देखील आपला सार्वजनिक ग्रंथालय कायदा तयार केलेला आहे. 1967 साली हा महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय कायदा अस्तित्वात आला. लोकांनी लोकांचे लोकांच्यासाठी चालवलेले ग्रंथालय म्हणजे सार्वजनिक ग्रंथालय होय. आणि या कायद्यातील ज्या तरतुदी आहेत या कर्नाटक राज्य ग्रंथालय परिषद म्हणजे कर्नाटकचा जो सार्वजनिक ग्रंथालय कायदा आहे त्याला नजरेसमोर ठेवून त्यातल्या बऱ्याचशा तरतुदी ह्या महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय कायद्यामध्ये दिलेल्या आहेत. राज्य ग्रंथालय परिषद कौन्सिल आणि ह्या अनुषंगाने एक कौन्सिलची स्थापना करून हा ग्रंथालय कायदा अस्तित्वात आलेला आहे. यामध्ये जे काही ग्रंथालय कर्मचारी आहेत यांना शासकीय सेवक म्हणून दर्जा देण्यात आलेला आहे आणि शासनाकडून राज्य मध्यवर्ती ग्रंथालय स्थापन करण्यात आलेलं आहे आणि त्याच्या काही विभागानुसार शाखा देखील कार्यरत आहे. हे सर्व ग्रंथालय शासकीय असून त्या सर्व ग्रंथालयांच्या अंतर्गत शासकीय आणि खाजगी अनुदान प्राप्त ग्रंथालय देखील आहे. राज्य ग्रंथालय परिषद अस्तित्वात असून अध्यक्ष शिक्षण मंत्री असतात. म्हणजे महाराष्ट्र विधानसभा किंवा विधिमंडळातले जे एज्युकेशन मिनिस्टर असतात हे राज्य ग्रंथालय परिषदेचे अध्यक्ष असतात आणि या परिषदेवर राज्य ग्रंथालय संघाचे प्रतिनिधी असतात. या व्यतिरिक्त अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष देखील त्या राज्य ग्रंथालय परिषदेचे सभासद असतात. या सर्वांच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारे राज्यामध्ये ग्रंथालय चळवळ बळकट करण्याचं काम, ग्रंथालय चळवळ ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम, ग्रंथालय चळवळ ही लोकाभिमुख करण्याचं काम या राज्य ग्रंथालय परिषदेमार्फत होतं आणि सर्व राज्यात प्रकाशित होणाऱ्या वाचन साहित्याचा जतन, संग्रह आणि माहितीची गरजेनुसार प्रतिप्राप्ती कशी होईल या दृष्टीने प्रयत्न या ग्रंथालयामार्फत केला जातो. आणि अशा प्रकारे हा जो काही तिसरा प्रश्न आहे त्याचं उत्तर तुम्ही लिहू शकता. 5 मार्क प्रत्येक प्रश्नासाठी असल्यामुळे आपण अगदी आशययुक्त जर पेजेसमध्ये सांगायचं झालं तर एक A4 पेजेसमध्ये देखील आपण उत्तर मांडलं, पण चांगलं दर्जेदार कंटेंट त्यामध्ये जर आपण टाकलं तर आपलं उत्तर परिणामकारक होईल. आणि चौथा जो प्रश्न आहे तो OCLC वर आहे, त्याची आपण देखील चर्चा करणार आहोत. तरी आपण तीन प्रश्न हे समजावून घेतले, त्यातील बारकावे मला असं वाटतं तुमच्या सर्वांच्या लक्षात आले असतील. तर आपण बाकीचं पुढच्या व्हिडिओमध्ये मांडण्याचा प्रयत्न करू. आपण सर्वांनी ऐकून घेतलं त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. नमस्कार.